नमस्कार, मी DrPranita, Akshaya Ayurveda या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. वर्षा ऋतू म्हणजेच पावसाळ्याला सुरुवात झाली की जसं viral इन्फेक्शन म्हणजेच सर्दी, खोकला, ताप हे अनेक जणांमध्ये दिसून येतं, त्याचप्रमाणे वाताची दुखणी ही सुद्धा अनेक लोकांमध्ये बळावतात. ज्यांना वात विकार आहेत म्हणजेच संधिवात, आमवात, त्याचप्रमाणे spondylitis किंवा मणक्याचे विकार, अशा अनेक वात विकारांमध्ये होणारी दुखणी आणि त्या दुखण्यांमधून होणारा जास्तीत जास्त त्रास हे वर्षा ऋतूमध्ये दिसून येते. मग फक्त पावसाळ्यातच हा त्रास का वाढतो? तर याचे कारण असे आहे की वर्षा ऋतू म्हणजेच पावसाळ्यात आपल्या शरीरामध्ये वातदोषाचे प्राबल्य असते किंवा तो प्रकोप अवस्थेत असतो आणि त्यामुळेच पावसाळा सुरू झाला की मानेचे दुखणे, कमरेचे दुखणे, गुडघेदुखी, त्याचबरोबर मणक्याचे ज्यांना विकार आहेत अशांचे मणक्याचे दुखणे, असे विविध प्रकारचे वातविकार बळावतात आणि अनेक लोकांना ही दुखणी खूप सतावू लागतात. मग यासाठी आयुर्वेदामध्ये कोणती panchkarma चिकित्सा सांगितलेली आहे तर ती म्हणजेच बस्ती चिकित्सा. आपण यापूर्वीही बस्ती चिकित्सा या, याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती प्रदर्शित केलेला आहे, तो नक्कीच तुम्ही जाऊन बघू शकता. आज आपण इथे थोडक्यात अशी बस्ती चिकित्सेविषयी माहिती समजून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वातदोषासाठी बस्ती panchkarma का करावे? कारण की बस्ती ही वाताची श्रेष्ठ चिकित्सा सांगितलेली आहे. बस्ती वातहराणाम श्रेष्ठ. वातदोष ह्याचे मूळ स्थान हे पक्वाशय म्हणजे आपल्या आतड्यांच्या ठिकाणी सांगितलेले आहे. आतड्यांमध्ये वाढलेला हा प्रकोपित वायू कमी करण्यासाठी ॲनल रिजन म्हणजेच आपल्या मलभागाद्वारे बस्ती दिला जातो. यालाच एनिमा असे म्हणतात, परंतु हा फक्त वॉटर एनिमा नाही. या बस्तीमध्ये आपण आयुर्वेदोक्त सिद्ध तेलाचे आणि काड्याचे बस्ती देतो, जेणेकरून तुमच्या आतड्यांमध्ये जमा झालेला किंवा वाढलेला प्रकोपित वातदोष कमी होतो. त्याचबरोबर आतड्यांमध्ये जो जमा झालेला आपला मलभाग आहे तो निघण्यास मदत होते आणि त्यामुळे आपल्या शरीरातील वातदोषाचे शमन होत असते. आयुर्वेदिक बस्ती पंचकर्मामध्ये बस्ती हा तेलाचा तसेच काढ्याचा दिला जातो. आयुर्वेदिक औषधी सिद्ध तेल आणि त्याचबरोबर आयुर्वेदिक औषधी सिद्ध काढे अशा प्रकारे बस्तीचा उप उपक्रम हा ठेवला जातो. बस्तीचा कालावधी हा कमीत कमी आठ दिवस ते जास्तीत जास्त तीस दिवसापर्यंत आपण देऊ शकतो. बस्ती हे panchkarma निरनिराळ्या वातविकारांसाठी तर अगदीच उपयुक्त आहे. त्याचबरोबर ज्यांना अपचन किंवा पित्ताचा त्रास आहे, त्याचबरोबर पीसीओडी तसेच पाळी संबंधी काही तक्रारी असतील, ज्यांना पाळीचे पाळीमध्ये खूप दुखणे उत्पन्न होत आहे किंवा अतिरक्तस्राव जाणे, कमी रक्तस्राव जाणे, पाळी खूप उशिराने येणे अशा विविध पाळीच्या तक्रारींमध्ये सुद्धा बस्ती या panchkarma चिकित्साचा खूप चांगला फायदा दिसून येतो. मणक्याचे विकार तसेच नर्वस सिस्टीमचे जे काही डिसऑर्डर्स आहेत त्यांमध्ये वाताची ही बस्ती चिकित्सा खूप मिरॅकल्स प्रमाणे रिझल्ट्स देते. ज्याप्रमाणे संपूर्ण शरीरातील वाताचे शमन करण्यासाठी आपण ॲनल रिजन म्हणजेच मलभागाद्वारे जो बस्ती दिला जातो, त्याचप्रमाणे शरीरातील जिथे स्थानिक भागांमध्ये वातदुष्टी आहे, जसे की मानेमध्ये ज्यांना cervical स्पॉन्डिलोसिस किंवा cervical spondylitis चा त्रास आहे, त्याचबरोबर गुडघेदुखी आहे, कमरेचे दुखणे आहे, अशा ठिकाणी आपण स्थानिक बस्ती किंवा लोकल एनिमा सुद्धा देतो, ज्याच्यामध्ये कटी बस्ती, मन्या बस्ती, त्याचबरोबर जानू बस्ती इत्यादी बस्तींचा सुद्धा आपण उपयोग करतो आणि ज्याचे रिझल्ट्स खूप उत्तम मिळतात. ज्यांची इम्युनिटी पॉवर कमी आहे, ज्यांना वजन वाढवायचे आहे, अशा व्यक्तींमध्ये सुद्धा आपण बस्ती panchkarma चिकित्सेचा उपयोग करू शकतो. वंध्यत्व यासाठी सुद्धा आपण बस्ती panchkarma चिकित्सा त्याचबरोबर उत्तर बस्ती हे panchkarma सुद्धा करू शकतो. बस्ती हे panchkarma फक्त वर्षा ऋतूपर्यंत मर्यादित आहे का? तर असे नसते. ज्या व्यक्तींना वातविकार आहेत अशा व्यक्तींमध्ये आपण बस्ती हे panchkarma इतर अन्य ऋतूमध्ये सुद्धा नक्कीच करू शकतो आणि त्याचे सुद्धा खूप चांगले रिझल्ट्स आपल्याला मिळतात. अशा प्रकारे आपण बस्ती या चिकित्सेची थोडक्यात अशी माहिती या व्हिडिओद्वारे समजून घेतली. ज्यांना वयानुसार झालेले वातविकार आहेत म्हणजेच डिजनरेटिव्ह चेंजेसनुसार झालेले वातव्याधी आहेत, ज्याच्यामध्ये आपण संधिवात म्हणू शकतो, त्याचबरोबर मानेचे काही विकार म्हणजेच ज्यांना cervical spondylitis चा त्रास आहे, लंबार spondylitis चा त्रास आहे, त्याचबरोबर मणक्याचे काही विकार आहेत, तर अशा व्यक्तींनी नक्कीच जवळच्या आयुर्वेदिक तज्ज्ञाकडून बस्ती या panchkarma चिकित्सेचा अवलंब करून घ्यायचा आहे आणि त्याचे तुम्हाला खूप छान असे रिझल्ट्स दिसून येतात आणि तुमच्या वातविकारांना नक्कीच आळा बसतो. अशा प्रकारे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतरांपर्यंत तो शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.